मी फक्त तुझीच भाग 26. अलका आणि राज खूप खुश होते. आता अलकाला प्रज्वल, मीता, रोनित, प्रांजलची यांच्या आयुष्याची घडी कशी बसवायची याचा विचार करत असते. पण तिला माहीत नसतं की त्यांच्या आयुष्याची घडी बसवण्यासाठी ती तिच्या आयुष्याची घडी मोडणार होती. 2 महिने कसे गेले कोणालाच कळले नाही. आज संडे होता. सगळे सुट्टी असल्यामुळे घरीच होते, म्हणून सगळं आरामशीर चाललं होतं. अलका ही आवरत होती, पण तिला आज जरा अस्वस्थ वाटत असतं आणि चक्करही येत असतात. राजही उठून बसतो. अलका म्हणाली, उठ आणि खाली ये, मी जाते. सगळे खाली जमले होते. सगळे खुश होते. राजचे वडीलही बाहेर येतात. सगळे खुश असल्यामुळे प्रज्वल आणि प्रांजल सगळ्यांना मीता आणि रोनितबद्दल घरी सांगायचं ठरवतात. प्रज्वल म्हणतो, मला आणि प्रांजलला बोलायचं आहे तुमच्यासोबत. राजचे काका म्हणाले, बोल, काय बोलायचं आहे? प्रज्वल घाबरत म्हणतो, माझं एका मुलीवर प्रेम आहे. प्रांजल पण बोलते, माझंही एका मुलावर प्रेम आहे. सगळे शॉक लागल्यासारखे त्यांना बघत होते. राजच्या वडिलांचा राग वाढला होता. ते एकदम करारी आवाजात म्हणतात, कोण आहे ती? त्यांच्या आवाजाने दोघे घाबरतात. प्रांजल म्हणाली, रोनित विनायक जोशी, अलका दिदीचा भाऊ. आता सगळे प्रज्वलकडे बघतात. प्रज्वल सगळ्यांना सांगतो, मीता सावंत. राजचे डॅड म्हणाले, व्हॉट? काय ती मुलगी? ना आई वडिलांचा पत्ता ना खानदान, तिचा काका जेलमध्ये आहे. अरे प्रेम करताना आपल्या स्टेटसचा तरी विचार करायचा. आणि प्रांजल तुलाही तू तरी माझ्या स्टेटसचा विचार करायचा. आधीच या घरात नको ती लोकं भरली आहेत. प्रज्वल म्हणतो, काका आम्ही लग्न करू तर फक्त त्यांच्याशीच. राजचे डॅड म्हणाले, तुमचं लग्न तिथेच होईल जिथे मी सांगेल, आणि तयारीला लागा. मी यांच्यासाठी स्थळ बघून ठेवली आहेत. लवकर यांचा साखरपुडा उरकून टाकू. राज म्हणतो, अचानक कुठे भेटेल तुम्हाला स्थळ? आणि लग्न त्यांचं आहे, त्यांना ठरू द्या ना. राजचे डॅड म्हणाले, मी तुझी मत नाही विचारलं. आणि हा मालती आणि उर्मिला तयारीला लागा. येत्या 2 दिवसात या दोघांचा साखरपुडा आहे. आता मला कोणाचंच ऐकून नाही घ्यायचं, समजलं? राजचे डॅड त्यांच्या रूममध्ये निघून जातात. हसत खेळत एक घर एकदम शांत झालं होतं. सगळे निघून गेले. प्रज्वल रागात रूममध्ये निघून गेला आणि प्रांजल रडतच तिच्या रूममध्ये गेली. अलका तर सुन्न झाली होती. तिला फक्त दोघांची नाही तर चौघांची काळजी वाटत होती. त्यात तिला आज चक्कर येत असल्यामुळे तिला काहीच सुचत नसतं. अलका प्रांजलच्या रूममध्ये येते. अलकाला बघताच प्रांजल तिला मिठी मारून रडत असते. अलका म्हणाली, शांत हो प्राजू, रडून काय होणार आहे? हिंमत नको हारूस, मी आहे ना. प्रांजल म्हणाली, वहिनी मी नाही राहू शकत रोनितशिवाय, मी मरून जाईल ग. प्रांजल रडतच त्याच्या कुशीत झोपून जाते. अलका खाली येते. प्रज्वल रागात घराबाहेर पडतो. अलका त्याला आवाज देत असते, पण तोपर्यंत तो निघून गेलेला असतो.
रात्र होते. अलका प्रज्वलची वाट बघत असते. रात्री उशिरा प्रज्वल घरी येतो. अलका त्याला बघून उठून बसते. त्याला नीट चालताही येत नसतं. त्याने खूप ड्रिंक केलेलं असतं. अलका म्हणाली, प्रज्वल तू पिऊन आला आहेस? प्रज्वल अडखडतच म्हणतो, काय करू सांग ना मग, मी नाही जगू शकत ग तिच्याशिवाय. का एवढी जबरदस्ती सांग ना. तिकडे मिताला आणि रोनितला कळल्यापासून दोघेही रडत आहेत. अलका त्याला रूममध्ये घेऊन जाते. त्याला बेडवर झोपवत त्याचा टाय आणि शूज काढते. त्याच्या कपाळावरून हात फिरवते. अलका रूममध्ये येते. राज झोपलेला असतो, पण अलकाची झोप मात्र उडाली असते. ती रात्रभर ती विचारच करत होती. संपूर्ण रात्र तिने जागून काढली होती. तिला उलटी आली होती आणि ती धावतच बाथरूममध्ये गेली. तिला शंका आली की ती प्रेग्नेंट आहे म्हणून. ती प्रेग्नन्सी किट घेऊन चेक करते. तिचा अंदाज खरा ठरतो. तिला खूप आनंद होतो. ती कन्फर्म करून घेण्यासाठी ती डॉक्टरांकडे जायचं ठरवते. मग घरातील सगळे प्रॉब्लेम संपले की मग राजला सांगेल. ती आंघोळ करून प्रज्वलच्या रूममध्ये त्याला निंबू पाणी घेऊन येते. अलका वयात उठवत अलका म्हणाली, उठ बाळा, हे घे निंबू पाणी आणलं आहे, पिऊन घे, बरं वाटेल. प्रज्वल उठतो आणि सरबत पितो. अलका त्याच्याजवळ बसते. त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. प्रज्वल तिच्या मांडीवर डोकं ठेवत प्रज्वल म्हणाला, सॉरी वहिनी, मी रात्री पिऊन आलो होतो, पण काय करू ग, काका आम्हाला समजून घेत नाही आहे. मला आणि प्रांजलला नाही करायचं दुसऱ्यांसोबत लग्न. अलका म्हणाली, रडू नको, तुला तुझ्या वहिनीवर विश्वास आहे ना? मी असेपर्यंत तुमचं लग्न दुसऱ्यांसोबत होणार नाही. चल फ्रेश हो. प्रज्वल बाथरूममध्ये निघून जातो. अलका ही रूममध्ये येते. राज ही उठून लॅपटॉपवर काम करत असतो. राज म्हणतो, कुठे होतीस तू? राजच्या बोलण्याकडे अलकाचं लक्षच नसतं. राज तिला परत आवाज देतो, अलका लक्ष कुठे आहे तुझं? अलका म्हणाली, काही नाही, मी जरा आईकडे जाऊन येते. ती खोटंच बोलते. राज म्हणतो, ठीक आहे, जाऊन ये. अलका डॉक्टरकडे जाते. ती घरीही खोटंच सांगून आलेली असते. तिचा नंबर येताच ती आत जाते. डॉक्टर तिला चेक करतात. डॉक्टर म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन मिसेस ठाकूर, तुम्ही आई होणार आहात. तुम्हाला काही मेडिसिन्स लिहून देते, ते तुम्ही रेग्युलर घ्या. अलका म्हणाली, thank you doctor. Alka हॉस्पिटलमधून निघते आणि घरी येते. आता कोणालाच ती तिच्या प्रेग्नन्सीबद्दल काहीच सांगत नाही, कारण तिला तिच्या घरातल्या प्रॉब्लेम्स सोडवायचे असतो. ती काय करता येईल असा विचार करत असते. ती ठरवते की राजच्या डॅडसोबत बोलून बघूया, वेळ खूप कमी आहे. ती तडक उठते आणि त्याच्या रूममध्ये जाते. घरी कोणी नसल्यामुळे तिला त्याच्याशी बोलणं सोपं झालं असतं. ती त्याचा दरवाजा नॉक करते. राजचे डॅड म्हणाले, या अलका मॅडम, तुमचीच वाट बघत होतो मी. अलका म्हणाली, तुम्हाला कसं माहीत मी आहे म्हणून? राजचे डॅड म्हणाले, काय आहे ना, तुझ्यासारखी मुलगी आपल्या लोकांसाठी काहीही करायला तयार होतात आणि आता तर तुझ्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीचे आयुष्य वाचवण्यासाठी तू काहीही करशील मला चांगलंच माहिती आहे.
अलका म्हणाली, तुम्हाला काय म्हणायचं आहे स्पष्ट बोला. राजचे डॅड म्हणाले, मला ही गोल घुमून बोलायला आवडत नाही, जरा स्पष्टच बोलतो. तुला तर माहीत आहे मी प्रज्वल आणि प्रांजलचं लग्न ठरवलं आहे. तू माझ्या म्हणण्याप्रमाणे जर वागलीस तर मी हे लग्न थांबवून त्यांचं लग्न मीता आणि रोनितसोबत करून देऊ शकतो. अलका म्हणाली, हे बघा, मी त्यांच्यासाठी काहीही करायला तयार आहे. तुम्ही म्हणाल ते मी करेल, पण त्यांना वेगळं करू नका प्लीज. राजचे डॅड हसत असतात. बघ, विचार कर, मी जे मागणार आहे ना ते देणं सोपं नाही आहे. अलका म्हणाली, विश्वास ठेवा माझ्यावर. राजचे डॅड म्हणाले, भीक माझ्यापुढे त्यांच्या प्रेमाची, नाक घास माझ्यासमोर. अलका म्हणाली, पण मी तुमचं काय बिघडवलं आहे? राजचे डॅड म्हणाले, काय बिघडवलं? तुझ्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून दूर झाला. तुझी लायकी तरी होती का या ठाकूर घराण्याची सून म्हणून यायची? तू मला पहिलेही आवडत नव्हती आणि आताही आवडत नाही. ते माझा मुलगा तुला डायरेक्ट लग्न करून घेऊन आला म्हणून मी गप्प बसलो. मी त्याच्यासाठी आमच्या स्टेटसची मुलगी बघितली होती, पण सगळं स्वप्न धुळीला मिळालं. अलका म्हणाली, आमचं प्रेम आहे एकमेकांवर. राजचे डॅड म्हणाले, प्रेम माय फूट. प्रेम करताना आपली लायकी तरी आठवायची. तुला जर वाटत असेल ना मी चार जणांचं आयुष्य नीट जावं असं वाटत असेल तर तू राजच्या आयुष्यातून कायमचं निघून जा, कधीच परत येऊ नकोस. अलका हे ऐकून सुन्न झाली. तिच्या पायाखालची जमीनच कोणी काढून घेतल्यासारखं झालं. तिने काय ऐकलं तिला विश्वासच बसत नव्हता. अलका म्हणाली, तुम्ही मला माझा श्वास सोडून जायला सांगत आहे का? असे करत आहात तुम्ही? राजचे डॅड म्हणाले, बघ तू ठरव, तुझं एकटीचं सुख की चार जणांचं. तू स्वार्थी नक्कीच नाही आहे की तुझ्या एकटीच्या सुखासाठी तू चार जणांचे आयुष्य खराब करशील. अलका म्हणाली, मी तुमच्या पाया पडते, वाटलं तर मी तुमच्यासमोर नाक घासून माझ्या प्रेमाची भीक मागते, पण मला आणि राजला वेगळं करू नका. मी मरून जाईल हो त्याच्याशिवाय. डॅड म्हणाले, तुझं काय होईल मला काहीच फरक पडत नाही. तुला काय वाटतं मला मीता आणि रोनीचा प्रॉब्लेम्स आहे? नाही, मला तुला या घरातून काढायचं आहे, म्हणून मी त्यांना माझी ढाल बनवलं आहे. विचार कर, तुझ्याकडे वेळ नाही आहे आणि माझ्याकडेही नाही. अलका कात्रीत सापडली होती. एकीकडे प्रेम आणि दुसरीकडे तेवढेच महत्त्वाचे चार जण. पण ती निर्धार करते. अलका म्हणाली, ठीक आहे, होईल तुमच्या मनासारखं, पण माझी एक अट आहे. तुम्ही त्यांचं लग्न उद्या करून द्या. त्यांचं लग्न होताच मी निघून जाईल राजच्या आयुष्यातून. डॅड म्हणाले, गुड, तुला जाताना फक्त तुला डिवोर्सच्या पेपरवर सह्या करून जा, तू जाऊ शकतेस. अलका जाताना मागे बघते. तुम्हाला एक सांगू, जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला जेव्हा तडपताना बघाल ना तेव्हा तुम्ही तीळ तीळ तुटल. आणि अजून एक सांगू, एक दिवस असा येईल ना तुम्हाला तुमच्याकडे स्टेटस असेल, पैसा असेल, नाव असेल, पण तुमची फॅमिली तुम्हाला सोडून गेलेली असेल, तेव्हा तुम्हाला कळेल पैशापेक्षा नाती खूप मोठी असतात.
अलका तिच्या रूममध्ये निघून येते. तिला खूप रडू येत असतं. राज आणि पूर्ण घराला जेव्हा आपण आपला निर्णय सांगणार तेव्हा सगळे कसे रिॲक्ट करतील याचा ती विचार करत असते. ती तिच्या पोटावर हात ठेवते. अलका म्हणाली, काय स्वप्न बघितलं आणि काय झालं, किती खुश होते मी. तिला आतिशचा फोन येतो. ती उचलताच रडायला लागते. आतिश घाबरून बोलतो, पिलू तू रडत का आहेस, सांग ना काय झालं. अलका म्हणाली, बाई सगळं संपलं रे, सगळं संपलं. आतिश म्हणतो, काय झालं नीट सांगशील का, काय संपलं? अलका डॅड जे बोलले ते सगळं काही सांगते. आतिश म्हणतो, तू का त्यांना हो म्हणलीस, मी निघतोय आत्ताच. अलका काही बोलायच्या आत तो फोन कट करतो. अलका रडत असते. संध्याकाळी अलकाची आई, बाबा, रोनित आणि मीता आले होते. अलका खाली येते. ती आतून तुटली होती, पण ती चेहऱ्यावर उसनं हसू आणत होती. राजचे डॅड म्हणाले, तुम्हाला माहीतच असेल, सरळ मुद्द्यावर येतो. मला दोघांचं लग्न मान्य आहे. उद्याच आपण त्यांचं लग्न करू, कारण बऱ्याच जणांना उद्या आम्ही आमंत्रण केलं आहे. उद्या पहिले साखरपुडा, मग हळद आणि संध्याकाळी लग्न. अलकाचे बाबा म्हणाले, पण एवढ्या लवकर तयारी कशी होईल? डॅड म्हणाले, मी पहिलेच त्यांचे कपडे आणि ज्वेलरी घेऊन ठेवली आहेत. त्यांना उद्या फक्त मंडपात उभं राहायचं आहे बस. प्रांजल खुश होत, thanks काका. सगळे खुश होते, पण अलकाने त्यांच्या सुखासाठी खूप मोठी किंमत मोजली होती. मीता आणि प्रांजलला मेहंदी लावण्यात आली. सगळे मजा करत झोपून गेले. अलकाला सकाळी लवकर जाग येते. अलका राजला डोळे भरून बघून घेते. त्याचा एक हात उचलून तिच्या पोटावर ठेवते. तिला भरून येतं. ती आवरून खाली प्रांजलच्या रूममध्ये येते. अलका तिला आणि मीताला बघते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्यांना तयार करून खाली आणते. त्यांचा साखरपुडा आनंदात पार पडतो. आता वेळ असते हळदीची. चौघांना पाटावर बसवतात. पहिले रोनित आणि प्रज्वलला हळद लागते, मग त्यांची उष्टी हळद मीता आणि प्रांजलला लागते. राजचे डॅड अलकाला बोलवतात. डॅड म्हणाले, धर सह्या कर, डिवोर्स पेपर्स आहे ते. अलका काही न बोलता थरथरत्या हाताने सह्या करते. संध्याकाळ होते. लग्नाची वेळ होते. अलकाच्या मनाची धाकधूक वाढलेली असते. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. शेवटी लग्नाची वेळ जवळ आली. प्रांजल आणि मीता नवरीच्या वेशात खूप सुंदर दिसत होत्या. प्रज्वल आणि रोनितही राजबिंडे दिसत होते. लग्नही छान पार पडलं. घरात फक्त आता घरचीच माणसं होती. अलका तिच्या रूममध्ये जाते. एक नजर ती रूमवर फिरवते. राजने दिलेली रिंग ती तिथेच काढून ठेवते. गळ्यात फक्त मंगळसूत्र असतं. ती खाली पेपर घेऊन येते, कारण अटीप्रमाणे तिला लग्न होताच हे घर सोडायचं होतं. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. अलका राजला आवाज देत म्हणाली, राज मला बोलायचं आहे तुझ्याशी किंवा सगळ्यांशी. राज म्हणतो, काय झालं बोल ना. अलका त्याच्या हातात पेपर देते. राज ते पेपर वाचतो. त्याला तर धक्काच बसतो. सगळे त्याला विचारत असतात. प्रज्वल पेपर हातात घेत म्हणतो, डिवोर्स पेपर्स आहे हे वहिनी. वहिनीला डिवोर्स हवा आहेत का? सगळे शॉक झाले. अलकाची आई अलकाजवळ येत म्हणाली, अलका हे काय आहे आता? कुठे आनंद साजरा करत होतो की तू सगळ्यांच्या आनंदावर विरजण घातलं? का तुला घटस्फोट हवा आहे? अलका म्हणाली, मला काहीच विचारू नकोस, मी माझा निर्णय घेतला आहे. अलकाची आई अलकाच्या कानाखाली लावतात. बाबा म्हणतात, हा काय वेडेपणा आहे अलका? अलका म्हणाली, मला नाही राहायचं अशा माणसासोबत, त्याला त्याचा राग माझ्यापेक्षा मोठा वाटतो. प्रांजल म्हणाली, पण वहिनी तू दादावर तर प्रेम करतेस ना? अलका म्हणाली, प्रेम मी एकटीने करायचा ठेका घेतला आहे का? या दगडवर कोण करेल प्रेम? तिला तिच्या राजविषयी बोलताना त्रास पण होत होता, पण तिला सगळ्यांच्या नजरेतून उतरायचं होतं, तेव्हाच ती त्या घरातून बाहेर पडू शकली असती. प्रांजल तिच्यावर हात उचलायला जाते, पण प्रज्वल तिला ओरडतो, भाई का थांबवलंस मला? तिला एवढा जीव लावला अरे दादाने, किती प्रेम करतो तो तिच्यावर, बघ त्याच्याकडे कसा सुन्न झाला आहे तो. खरंच लायकी नाही आहे तिची. मला लाज वाटते की मी तिला माझ्या दादाच्या लाईफमध्ये आणण्याचा खटाटोप केला. मीच त्यांना एक केलं होतं, पण चूक झाली माझी. तुला मी तसंच तडफडू द्यायला हवं होतं. चालती हो आमच्या घरातून. प्रज्वल म्हणतो, वहिनी बोल ग, हे सगळं खोटं आहे. माझी आई असं कधीच वागू शकत नाही. अलका म्हणाली, मी खरं बोलत आहे, माझ्या पायात वेड्या नको बांधू आता. रोनित म्हणतो, तू माझी दिदी नाही आहेस, कारण माझी दिदी असं नाही वागू शकत. पण आज जे काही होत आहे ना ते बघून मला लाज वाटत आहे तुला माझी दिदी बोलायला. अलकाची आई म्हणाली, जा चालती हो, मला तुझं तोंडही नाही बघायचं. आजपासून तू आम्हाला मेलीस, तुझा आणि आमचा संबंध संपला. प्रांजल तिचा हात धरत तिला ओढत नेते, दरवाजाबाहेर ढकलून देते. प्रांजल म्हणाली, परत आमच्या आयुष्यात पुन्हा येऊ नकोस. राजच्या दिशेने अलका गेली तिकडेच घेऊन जातो. सगळे होते राजला सांभाळायला, पण अलका तिचं काय, ती एकटीच होती. अलका तिथून निघून गेली, पण ती जाणार कुठे होती तिलाच माहिती नव्हतं. तिला जगावंसं वाटत नव्हतं. ती तशीच चालत निघते. ती कुठे जात होती तिचं तिलाच भानच नव्हतं. इकडे आतिश तिला भेटायला राजच्या घरी जातो, पण घरातील शांतता खूप काही सांगून गेली. सगळे हॉलमध्येच बसले होते. आतिश म्हणतो, अलका कुठे आहे? अलकाची आई म्हणाली, नाव नको काढू तिचं, मेली ती आमच्यासाठी. आतिश म्हणतो, आई काय बोलतेस तू? रोनित म्हणतो, बरोबर बोलत आहे आई. दीदी असं काही करेल असं अजिबात वाटलं नव्हतं. तिचा आणि आमचा संबंध तुटला. आतिश म्हणतो, मला माहीत नाही तुम्हाला काय झालं आहे ते, पण ज्याने हे केलं आहे ना, मला चांगलंच माहिती आहे का केलं. असो, तुमच्याशी बोलून काही फायदा नाही आहे. मी राजसोबत बोलतो. प्रांजल म्हणतो, भाईला एकटं सोडा आता, तो अजून धक्क्यातच आहे, अजून त्याला त्रास नको. आतिश पटकन बाहेर जातो. गाडी काढून तिला शोधत असतो. त्यात अंधार होता, त्याला भीती वाटत होती ती कुठे गेली असेल. आतिशला ती रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत सापडली. तो तिला उचलून गाडीत टाकतो, डॉक्टरांकडे घेऊन जातो. आतिश म्हणतो, हिला बघा ना, बेशुद्ध झाली आहे. डॉक्टर चेक करतात, तिला इंजेक्शन देतात. डॉक्टर म्हणतात त्यांना मानसिक धक्का बसला आहे आणि या अवस्थेत त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल. आतिश म्हणतो, या अवस्थेत म्हणजे? डॉक्टर म्हणतात, अहो त्या प्रेग्नेंट आहेत, त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल, कॉम्प्लीट बेड रेस्ट हवा आहे त्यांना. आतिश म्हणतो, ठीक आहे. अलकाला जाग येते. आतिश तिच्या जवळच बसलेला असतो. अलका म्हणाली, भाई, ती रडायला लागते. आतिश म्हणतो, अलका तू आई होणार आहेस, राजला हे माहीत आहे का? अलका म्हणाली, नाही भाई, त्याला मी नाही सांगितलं, मला ना इथून लांब घेऊन चल. आतिश म्हणाला, ठीक आहे पिलू, तू रडू नकोस. आतिश अलकाला घेऊन जातो. अलकाला राजचं घर सोडून 3 दिवस झाले होते. राजने त्याला रूममध्येच कोंडून घेतलं होतं. राजचे बाबा आणि राजच्या आई रूममध्ये ये. राजचे डॅड म्हणाले, किती दिवस रडणार आहेस त्या मुलीसाठी? बोललो होतो तुला ती मुलगी चांगली नाही म्हणून. राजची आई म्हणाली, अहो असं काय बोलत आहात तुम्ही, नक्कीच काहीतरी आहे ज्यामुळे तिने हे पाऊल उचललं. मी काही बोलले नाही, पण मला विश्वास आहे तिच्यावर. राजचे डॅड म्हणाले, गप्प बस, तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलं आहे का? राज बस झालं, हे पेपर्स आणि सह्या कर, मी तुझ्यासाठी चांगली मुलगी शोधेल, अशी मुलगी शोधून आणू. राजच्या समोर पेपर ठेवत राज उठून उभा राहतो. पेपर्स हातात घेतो आणि फाडून टाकतो. राज लालबुंद झालेला असतो. राज म्हणाला, ती मला सोडून जाऊ शकत नाही, ती फक्त माझी आहे आणि मी तिचा. तुम्ही लोकांनी तिला खूप काही सुनावलं. मी कदाचित चुकलो, कारण सगळं अचानक झाल्यामुळे मला काहीच समजलं नाही. मी शुद्धीत नव्हतो, पण मला माहीत आहे माझी अलका अशी नाही आहे. राजचे डॅड म्हणाले, बस झालं तुझं अलका पुरण, आणि तू कागद का फाडलास? आता तुझा डिवोर्स कसा होईल? राजची आई म्हणाली, मी माझ्या अलकाकडे जात आहे, मला माहीत आहे ती कुठे असेल. राज गाडी काढतो, मुंबईला जाण्यासाठी निघतो. प्रवास करत तो मुंबईला निघतो. आतिशच्या बंगल्याबाहेर गाडी उभी करतो. वॉचमॅन राजजवळ येत. वॉचमॅन म्हणाला, कोण पाहिजे तुम्हाला साहेब? राज म्हणाला, आतिशला भेटायचं आहे. वॉचमॅन म्हणाला, साहेब ते सगळे घर सोडून निघून गेलेत. राज म्हणाला, त्यांच्यासोबत कोणी अलका नावाची मुलगी होती का? वॉचमॅन म्हणाला, हो होत्या ना, त्यांची तब्येत खूप खराब होती. पण तुम्ही कोण, म्हणजे तुमचं नाव काय? राज म्हणाला, मी राज ठाकूर. वॉचमॅन म्हणाला, थांबा हा एक मिनटं. वॉचमॅन आतमध्ये गेला आणि येताना एक चिठ्ठी घेऊन आला. सर, हे आमच्या साहेबांनी तुम्हाला द्यायला सांगितलं होतं. राज त्याच्याकडून चिठ्ठी घेतो आणि वाचायला लागतो. आतिश म्हणाला, प्रिय राज, मला माहीत आहे तुझं अलकावर खूप प्रेम आहे आणि त्या प्रेमासाठी तू मुंबईला नक्की येशील, पण तोपर्यंत आम्ही इंडिया सोडलेलं असेल. मला माहीत आहे अलकाचा तुला राग येत असेल, पण तिच्या बाजूने विचार कर.
आपण जे ऐकतो किंवा बघतो ते नेहमी सत्य नसतं. तुला मी जास्त नाही सांगू शकत. काळजी घे स्वतःच्या तब्येतीची. सत्य शोधण्याचा प्रयत्न कर. चल, मी आता तुझा निरोप घेतो. राज चिठ्ठी वाचून सुन्न झाला होता. तो परत घरी येतो. त्या दिवसापासून त्याने स्वतःला कामात झोकून दिलं होतं. घरीही येणं कमी केलं होतं. घरातील लोकांशीही मोजकेच बोलत होता. अशाच 10 महिने झाले. इकडे न्यूयॉर्कमध्ये अलकाला 9वा महिना सुरू होता. ती खूप शांत झाली होती. आतिश आणि कोमल तिला खूप जपत होते. तिची तब्येत तिने खूप वीक होती. एक दिवस तिला पोटात दुखायला लागलं. तिला लेबर पेन सुरू झालं. आणि आतिश आणि कोमल तिला घेऊन हॉस्पिटलला जातात. तिला खूप त्रास होत असतो. डॉक्टर तिला आत घेऊन जातात. आतिश म्हणाला, का माझ्या वहिनीच्या आयुष्यात एवढी उलथापालथ ग? तिने नेहमी दुसऱ्यांचा विचार केला. कोमल म्हणाली, आता तिला आपली जास्त गरज आहे. तू असं खचून गेलास तर कसं होईल? तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन, मुलगी झाली आहे. आतिश म्हणाला, अलका कशी आहे? डॉक्टर म्हणाले, ती ठीक आहे, पण ती खूप वीक आहे. तिची खूप काळजी घ्यावी लागेल. अलकाला शुद्ध येते. आतिश त्या लहान्या जीवाला घेऊन आला आणि तिच्या हातात दिलं मुलगी दिसायला सेम राजची कार्बन कॉपी. कोमल म्हणाली, मग नाव काय ठेवायचं? अलका म्हणाली, राज आणि अलकाची नविका. अलकाचं आयुष्य आता फक्त नविका होती. वर्तमाळ. अलका म्हणाली, प्रज्वल, मी येणार नव्हते, पण या प्रोजेक्टसाठी यावं लागलं. प्रज्वल हे ऐकून सुन्न झाला. त्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळलं. प्रज्वल म्हणाला, म्हणजे आमच्या सुखासाठी तू तुझ्या संसाराची राख रांगोळी केली आणि काका असं काही करतील असं अजिबात वाटलं नव्हतं. सगळ्यांनी तुला चुकीचं समजलं, पण तू आमच्या सुखासाठी झटत होतीस. तेवढ्यात नवीनच्या रडण्याचा आवाज येतो. नविका झोपेतून उठल्यामुळे ती रडतच असते. अलका वरती जाते आणि तिला खाली घेऊन येते. प्रज्वल म्हणाला, वहिनी, ही सेम भाईसारखी दिसते. अलका म्हणाली, फक्त दिसत नाही, स्वभावही त्याच्यासारखा गेला आहे तापट. प्रज्वल म्हणाला, नविका, काकाकडे ये ना. काकाने बघ तुझ्यासाठी काय आणलं आहे. नविका म्हणाली, चॉकलेट, वाव, मला दे ना. प्रज्वल म्हणाला, मला आधी गोड गोड पप्पी दे. नविका म्हणाली, मी नाही देणार, तुला सुद्धा मामूसारखी दाढी आहे, मला टुचेल ना. अलका म्हणाली, असं नाही बोलायचं. प्रज्वल म्हणाला, असू दे ग वहिनी, लहान आहे ती आणि त्यात ती आम्हाला ओळखत नाही. अलका म्हणाली, मग काय म्हणतात, सगळे कसे आहेत? प्रज्वल म्हणाला, सगळे चांगले आहेत. तुझ्या हा लाडका दीर बाप होणार आहे. 6वा महिना सुरू आहे मिताला. अलका म्हणाली, काळजी घे तिची. प्रज्वल म्हणाला, चल वहिनी, येतो मी, काळजी घे स्वतःची. अलका म्हणाली, एक रिक्वेस्ट आहे. तुला सगळं माहिती झालं आहे, तू कोणालाच सांगू नकोस. राजला तर अजिबात नाही.
त्याला जर माहिती पडलं की हे सगळं त्याच्या डॅडने केलं, तो रागात काय करेल सांगता येत नाही. तुझ्या भाईला नविकाबद्दल अजून सांगू नकोस, मी त्याला वेळ आल्यावर नक्की सांगेन. प्रज्वल म्हणाला, का पण? भाईला कळलं की त्याला एक मुलगी आहे, किती खुश होईल तो. अलका म्हणाली, त्याचा राग तुला माहीत आहे ना, आणि आजच तो बोलला होत आहे तयार राहा तर त्रास सहन करायला. माहीत नाही साहेब आता काय करतील. प्रज्वल म्हणाला, तू नको टेन्शन घेऊस. आणि हो, अजून एक मी तुला वचन देतो, त्या घरात मी माझ्या वहिनीला सन्मानाने घेऊन जाईल, तेही लवकरच. प्रज्वल अलकाचा निरोप घेऊन घरी निघून जातो. अलका ही नविकाला जेवण भरवून तिला झोपायला रूममध्ये घेऊन येते आणि इकडे राजसाहेब त्याच्या अलकाचा विचार करत असतो. राज म्हणाला, किती बदलली आहे, पण अजून पण घयाळ होतो तिला बघून. आज तिला कसे बघत होते, साडीत किती छान दिसत होती. मला एकटं सोडून निघून गेलीस ना, मला खूप छळलंस तू. आता बघ मी तुला किती त्रास देतो आता. तयार रहा मिसेस अलका. राज ठाकूर. राज विचार करतच झोपून जातो. सकाळी अलकाला जाग येते. ती तयार होऊन ऑफिसला जायची तयारी करत असते. नविका ही आवरून मीराताई, नविकाची आया, त्यांना समजावते. अलका म्हणाली, नविका बेटा, त्यांना त्रास नाही द्यायचा हा. मम्मा फोन करेल हा तुला. ताई काही लागलं तर फोन करा हा, आणि हा ऑफिसचा पत्ता आहे. मीराताई म्हणाली, तुम्ही काळजी नका करू. अलका नविकाला पप्पी देत ऑफिसला निघून जाते. अलकाची गाडी राजच्या ऑफिस पार्किंगमध्ये येते. अलका लिफ्टमध्ये जाते. ती बटन दाबते. दरवाजा बंद होणार त्याआधीच एक जण आतमध्ये येतो. अलका दचकते. अलका म्हणाली, तू घाबरले ना मी राज? राज म्हणाला, तुला घाबरण्यासाठीच असं केलं मी. घाबरलीस? अजून तर सुरुवात आहे. अलका म्हणाली, मला काहीच बोलायचं नाही आहे तुझ्याशी. लिफ्ट थांबवते. अलका बाहेर निघणार की राज अलकाला मागे ओढतो. ती त्याच्यावर जाऊन आदळते. राज तिच्या कानात. राज म्हणाला, your time start now. तिला ढकलून आतमध्ये निघून जातो. अलका त्याच्याकडे बघतच राहते. तर मग कसा वाटला आजचा हा भाग? एकदाच 3 वर्षापूर्वी काय झालं ते समजलं ना? तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.